जागृतीचा माझा असा हृदयाने संबंध आहे. आम्ही खूप भेटत नाही, पण पकडून ठेव, आमचा असं हार्टनी रिलेटेड आहे. ताटवा सिनेमा <laughs> जेव्हा मी केला तेव्हा खूप सारं मनी ट्रान्झॅक्शन मला करायला लागलं. आलं काय विचारायचं नाही, पण असा मनी ट्रान्झॅक्शन करायला लागला आणि तोही SBIमधनं. तर तुम्ही विचार करा आपल्याला किती स्ट्रेस असतो SBIमध्ये जायचा. पण जागृती ऑफिसर होती आणि जागृतीने अगदी मला इतकं इझी करून टाकलं. त्यावेळेस मॅनेजर होते ते गचके, अनिल गचके सर. हे दोघांनी मला एवढी मदत केली की माझी स्लिप तेच भरायचे, फक्त मी सही करायची. आता इतकी मदत केल्यानंतर मला तिच्याबद्दल एवढा आदर सन्मान, आज इथे अनिल गचके सर नाही आहेत, नाही तर मी त्यांनाही बोलावलं असतं. पण तुम्हाला माहिती आहे की जेव्हा तुम्ही ॲब्सल्यूट स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये असता आणि त्यावेळेस जेव्हा तुम्हाला कोणीतरी अशी हौसकन सुंदर फुंकर देते ना, ती आयुष्यभर लक्षात राहते. तर ती आहे ही जागृती. आणि जागृतीचं स्वागत करायला मी डॉक्टर वासरवा सरांना आमंत्रित करते. She is very special to me. अतिशय सुंदर गाते ती. आणि आम्ही कसं पाचव्या वर्गापासनं एकमेकांना ओळखतो आणि आत्तापर्यंत आम्ही एकमेकांना खूप चांगलं ओळखतो. त्यानंतर आंबटकर मॅडम, आंबटकर मॅडमचा सुद्धा मला रिस्पेक्टफुल संबंध आहे. I respect her very much. Me doctor कांबळेंना आमंत्रित करते त्यांचं स्वागत करण्यासाठी. त्यांनी त्या रिटायर्ड नगर परिषदच्या चीफ मेडिकल ऑफिसर होत्या. पण कसं आहे ना, आपल्यामध्ये जे कलागुण असतात ते कलागुण आपल्या फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आणि नंतर आपण ज्या ठिकाणी काम करतो त्याचा स्ट्रेस, ह्यामध्ये आपण विसरून जातो की आपल्यातले काही सुप्त गुण होते किंवा आपण ते जोपासले नाही किंवा त्याला हमने तराशा नहीं उसे, हम वैसे के वैसे पत्थर बन के रह गए. पण नंतर मग जेव्हा हळूहळू आपल्याला कळतं की नाही, हमने खुद को तराशना चाहिए और खुद को खुद की इमेज हमने बनानी चाहिए, तो madam is one of the example of that. So clap for Ambatkar madam. आजही त्या गाणार आहेत आणि खूप छान त्या गातात. तर आणखी काही राहिलं आहे? अमित कांबळे, अमित कांबळे सर नाही आहेत का? डॉक्टर अमित कांबळे सर, हां हां.
हां, हे रेडिओलॉजिस्ट आहेत. जेव्हा मी पत्रिका वाटत होते तेव्हा लोकांनी मला विचारलं की सेलिब्रिटी कोण येते तुमच्याकडे? मी म्हटलं सेलिब्रिटीची डेफिनेशन सांगा. तर म्हणाले हिरो, हिरोईन, सिंगर, डान्सर. मी म्हटलं ते प्रोफेशन आहे त्यांचं, सेलिब्रिटी काय? आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी यशस्वीरित्या स्वतःचा व्यवसाय असो, स्वतःची नोकरी असो, ती जी व्यक्ती सांभाळते ती व्यक्ती खरोखर सेलिब्रिटी असते आणि ते सेलिब्रिटी आज स्टेजवर तुम्हाला सगळे इथे पाहायला मिळतात. सेलिब्रिटीची डेफिनेशन आणि सेलिब्रिटी समजायला मन लागतं, नजर लागते, डोळे लागतात, विचार लागतात. असं काही कोणी सेलिब्रिटी म्हणजे आपण कसं आहे, कोणीतरी आलंय बाई त्याला पडद्यावर बघतोय ना आपण, दिसतात ना ते. पण हे लोक कधी दिसणार तुम्हाला? हे जे सगळे बसलेले इथे मान्यवर आहे, सगळे सेलिब्रिटीज आहेत. आणि आजचा जो परफॉर्म करणारे लोक आहेत ते सगळे सेलिब्रिटी आहेत. म्हणून मी म्हटलं त्यांना की बघा, मला शरयू आर्ट प्रोडक्शनला लोकल लोकांना पुढे आणण्यात जितका इंटरेस्ट आहे तितका इंटरेस्ट मला नाही आहे बाकी ठिकाणी. मला जर लोकल लोक मिळाले तर ठीक आहे, ते आपल्याला कधीही मदत करतील, ते आपल्याला रस्त्यात दिसले तर हाय हॅलो करतील. आपण शाहरुख खानला बोलावलं नंतर तो ओळखेल का आपल्याला? कधीच ओळखणार नाही. आणि ते कसं आहे, काम झालं माझं आणि काय करू तुझं, असं रिलेशन आहे. कारण मी त्या क्षेत्रात वावरलेली आहे. एकदा काम दिल्यानंतर ते आपल्याला आपल्या विदर्भीय भाषेमध्ये हुंगत पण नाही असं आहे. आजचे एक मान्यवर कासलीकर सर आहेत, जे फार महत्त्वाचे आहेत आणि त्यांनी 22 वर्ष गायकी केलेली आहेत, विशारद आहेत. सेंट मायकल स्कूलमध्ये ते शिक्षक म्हणून आहेत. त्यांचं आमचंसुद्धा नातं फार जुनं आहे, फार जुनं, 20-25 वर्षाच्या आधी माझ्या मुलाला त्या फाटकाच्या तिकडे शिकवायला यायचे. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आज इथे आमंत्रित करते एक ज्येष्ठ लेखक आणि कवी आदरणीय श्रीमान मधुसूदन पुराणिक सरांना.
पुराणिक सरांची सुद्धा ओळख खूप जास्त ताटव्यातनंच झाली आणि त्यांच्या कविता फार दर्जेदार असतात. मी फेसबुकवर वाचल्या आणि त्यांना मी मेसेज केला की सर, ह्या स्वरबद्ध व्हायला हव्यात. पण एखादं कंटेंट स्वरबद्ध करायचं असेल, एखादं कंटेंट स्वरबद्ध करायचं असेल तर एक टीम वर्क लागते आणि ती टीम वर्क प्रिपेअर व्हायला बहुतेक चंद्रपूरमध्ये वर्ष लागतील.